नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गर्दीतला मी या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, पावसाळा म्हटल्यानंतर पर्यटन आलंच आणि पाऊस सुरू झाल्यानंतर आपण बऱ्याचपैकी आपली कुटुंब असतात किंवा मित्रपरिवार असतो त्यांच्यासोबत आपण बाहेर फिरायला निघतो. तर तसंच आज आपण बाहेर पडलेलो आहोत बदलापूरमधलंच एक अनोखं विश्व पाहायला, कारण पावसात बदलापूर एकदम हिरवळ आणि सुंदर असतं. तर बदलापूरपासून जवळ असणारं सावरोली गाव आणि सावरोली गावात सह्याद्रीच्या कुशीत असणारं वाघबीळ. तर आज आपण वाघबीळ एक्सप्लोअर करणार आहोत. तिथला रस्ता कसा आहे, तिथे कसं पोचायचं आणि तिथे गेल्यानंतर आपण काय पाहणार ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आपला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर मंडळी, हा आहे कोंडेश्वरला जाणारा रस्ता. हा नेहमीचाच आपण म्हणजे कोंडेश्वराच्या मंदिरात जातो तोच हा रस्ता आहे आणि इथूनच आपल्याला पुढे सावरोली गाव लागेल आणि सावरोली गावातनं आपल्याला वाघबीळ इथे जायचा रस्ता आहे आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला स्थानिक ग्रामस्थांची मदत घ्यावी लागेल, कारण रस्ता म्हणजे जंगलात नाही पूर्ण रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे आणि उगाच तिथे आपल्याला म्हणजे उगाचच जंगलात तसंच फिरत राहता नाही आणि आपल्याला जास्तीत जास्त माहिती मिळावी तिथली त्या रस्त्याची, म्हणून आपल्याला स्थानिक जे गावकरी आहेत त्यांची मदत घेऊन आपल्याला हा पुढचा पट्टा म्हणजे सावरोली गावात गेल्यानंतर आपल्याला हा पुढचा पट्टा त्यांच्या सहकार्याने पुढे पार पाडायचा आहे. तर इकडे उजवीकडे गणेश मंदिर आहे आणि त्याच बाजूच्या उजवीकडच्या रस्त्याने आपल्याला सावरोली गावात जायला रस्ता आहे. पुढे त्या साईडला म्हणजे डावीकडे जो सरळ रस्ता जातो तो जातो कोंडेश्वरला आणि आपण त्याच्या आधीचा जो उजवीकडचा रस्ता आहे त्यांनी वळालो आहोत. आपण रस्ता जर पाहाल तर रस्ता देखील व्यवस्थित आहे, म्हणजे आपल्याला सावरोली गावापर्यंत पोहोचण्यासाठी जो रस्ता आहे म्हणजे जिथपर्यंत आपली दुचाकी आपल्या त्या गावाच्या पायथ्याशी पोहोचवायची आहे तिथपर्यंत रस्ता अद्याप तरी व्यवस्थित आहे, पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं दिसतंय. तर आता आपण वराडे गावाजवळ येऊन पोहोचलो आहोत आणि तिथून आता पुढे सावरोली. मंडळी, गावातली घरं बघा किती छान, हे म्हणजे चारपाकी घर आहे, बंगल्यासारखं सुंदर दिसतंय आणि बघा त्याची रचना, दोन घर आहेत म्हणजे दोन दरवाजे आहेत.
मंडळी, वळणा वळणाच्या आणि चढ उताराच्या रस्त्यातनं आपण आता सावरोली गावाच्या इथे येऊन पोहोचणार आहोत आणि डोंगराला समांतर आपला हा रस्ता आहे. मध्ये छोटेसे घोडे वगैरे देखील लागत आहेत आणि छान वाटतंय या निसर्गाच्या सानिध्यात. ही एक पावसातली पहिलीच आपली ही भटकंती असणार आहे. मंडळी, आपण सावरोली गावात येऊन पोहोचतोय. इकडे ग्रामपंचायतीची शाळा आहे पुढे आणि मुलं वगैरे सगळी जमा आहेत इथे. हाय मंडळी, हा बघा गावच्या या रहिवाशांचा संघर्ष. एकावर एक असे चार हंडे घेऊन या महिला पाणी घेऊन चालले.
आजी, पाणी काय पर्यावरण आणतात?
हा.
एवढं लांब आहे पाणी.
मग काय.
बघा, सर्व लोक खांद्यावर हंडे घेऊन मस्त की.
मग ही सगळी लहान मुलं देखील आहेत आणि ते आजी पण एवढं.
पाण्याचा लांब असला की असाच प्रॉब्लेम असतो.
हो मंडळी, आपल्याला या पाण्यातनं जावं लागणार आहे कारण या व्हाळाला पाणी आलंय. अरे, शूजमध्ये पाणी गेलं आणि आपल्याला इकडनं अजून असं पुढे जायचं आहे आणि पुढे जाऊन आपल्याला आणखीन एक पॅच क्रॉस करायचा आहे पाण्यातली. इकडनं रस्ता एक आपण इथून आलो आणि एक रस्ता पुढे तिकडनं जातो कोंडेश्वरला. तरी काही मंडळी रस्ता चुकलेली आणि म्हणून आपण गाईड घेतलेला आणि त्याच्या सहाय्यानेच आपण पुढे जाऊया. आपण सुरेश जो आपला गाईड आहे इथला स्थानिक सावरोली गावातलाच मुलगा आहे, तर त्याच्याकडनं माहिती घेऊयाच की इथे त्यांना गाईड सोबत घेण्याची काय गरज आहे आणि कशासाठी. हिरवळ झालेली आहे. हे बघा, ही एवढीशी पाऊलवाट आहे. कोण नवीन असेल तर रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे. काय रे, काय आलं? मच्छर कोणाला चावली? <laughs>
हे म्हणजे मस्त घेतलं मी.
मला पण तेच वाटलं.
हे आपले सगळे मित्र अक्षय, दीपेश आणि विकेश आणि सुरेश. अरे ते सगळं सुरेश, महेश, दिनेश असंच सगळं <laughs> रायमिंग झालं. सुरेश, तू लहानपासून इथलाच ना?
हा, इथलं.
अच्छा. आणि काय किती वेळ जातो आपल्याला वरती पोचायला?
एक घंटा लागतो.
1 तास जातो. आणि रस्ता असाच पूर्ण जंगलात ना?
हा, असं जंगलच आहे पूर्ण.
आणि कोण जर नवीन आलं असेल त्यासाठी तू काय सांगशील, म्हणजे डायरेक्ट आलेलं बरं की स्थानिक जे ग्रामस्थ आहेत त्यांची मदत घेऊन आलेलं बरं?
गाईड घेऊन जाऊ गाईडच घेऊन जाऊ शकतो, नाही तर डायरेक्ट येऊ शकत नाही, तर हरू शकतात.
रस्ता चुकला तर रात्रभर पूर्ण डोंगरात फिर.
हा, रात्रभर, कारण मी असे 4-5 जणांना आणले शोधून.
अच्छा, म्हणजे जंगलातच रात्रभर फिर.
हा,
आणि किती आपण चार्जेस घेतो याचे?
500-600 रुपये.
500 600.
आपण इथून जाणार आहेत हे आपल्या, आणि परत ही 3 बिंडे, इथे चावल आहे आणि इथे पीर आहेत.
अच्छा,
आपल्याला इथे वाघबीळला जायचं आहे खाली रस्त्याने.
यायचं असेल इकडे आपल्या वाघबीळला तर तुझी मदत घेण्यासाठी तुझा संपर्क क्रमांक वगैरे काय असेल तर सांगशील?
हो, माझा फोन नंबर 7517348518 हा माझा फोन नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता गाईड घेण्यासाठी.
वाट दाखवणारा मागे राहिला. वाट दाखवणारा मागे ठेवलं.
मंडळी, आपण त्या वरच्या रस्त्याने आपण खाली आलो. तिथून आपल्याला हा ओढा लागला आणि त्या ओढ्यातनं आपण पुढे आता आपल्याला पलीकडे जायचं आहे त्या रस्त्याने. तर असा हा जंगलातला रस्ता आहे आणि तिकडनं एक ओढा वाहतोय धबधबा, आणि तोच पुढे इकडनं खाली जाऊन पुढे मग जाऊन तो नदीला मिळेल.
मंडळी, पुन्हा दोन वाटा, एक या बाजूने जाते, एक या बाजूने जाते. तर इथे बरेचसे ट्रेकर्स येत असतात. तर वाट दाखवण्यासाठी हे बघा, एकावर एक दगडं ठेवली आहेत, म्हणजे या दिशेने आपल्याला जायचं आहे. आणि सुरेशने आपल्याला सांगितलं की जास्त वेळ थांबू नका, कारण तुम्ही इथे जास्त वेळ थांबलात तर जंगलात मच्छर आहे आणि मच्छर चावू शकते आणि चावणारच, साहजिकच आहे. आणि एक सूचना की जेव्हा कधी तुम्ही अशा प्रकारे कुठेही ट्रेकिंगला वगैरे जाता त्यावेळेस पूर्ण कपडे म्हणजे फुल पॅन्ट शक्यतो ट्रेकिंगची असते ती घालावी, फुल हाताचं टी शर्ट किंवा शर्ट, पुन्हा टी शर्ट सोपं पडतं. आणि प्रथमोपचाराचे काही साधनं असतील ते, आणि कोरडा खाऊ हा नेहमी सोबत ठेवावा, जेणेकरून कधी जंगलात कुठल्याही प्रकारची दुखापत आपल्याला जर झाली तर अशा वेळेला त्याचा वापर आपण करू शकतो, कारण अशा ठिकाणी लगेच काही कोणती सुविधा आपल्याला उपलब्ध होणार नाही. आता थोडा चढाव होता, चढल्यामुळे साधारण दम लागला, त्यामुळे आवाज थोडा कापरा येत असेल. तर अशी ही संपूर्ण जंगलातली वाट आहे. आपण सुरुवातीला सांगितलं, इथे येताना नवीन असाल, पहिल्यांदाच येत असाल, भले तुम्ही ग्रुपने येत असाल तरी पण स्थानिक लोकल गाईडची मदत घेतलेली कधीही चांगली. काय रे विकेश दमला? मंडळी हो मंडळी बघा विकेश बसला आणि मच्छर बघा किती फिरतायत.
सवय नाही ना. ओडोमास सांगितलं होतं घ्यायला.
हो तेच काय करणार. हे बघा, हे सगळे आपण बसल्यावर हे मच्छर बघा लगेच. अरे तेच तर म्हणून आपण पूर्ण फुल हाताचे कपडे घातलं गरजेचं आहे. सेफ्टी शूज, ट्रेकिंगचे शूज जे पावसात वगैरे चालतात ते. आपली काळजी आपण घ्यायची आहे. आपण ज्या वाटेने चालतोय ना ती वाटसुद्धा पाण्याची आहे. आता पाऊस नाही त्यामुळे पाणी नाही आहे, पण बघा ना दगडाच्या आतमध्ये दगड, म्हणजे हे वरचा जो स्तर होता म्हणजे लेअर होता तो मातीचा असेल किंवा थोड्या कच्च्या दगडांचा असेल, तो वाहून गेला. म्हणजे हे बघा, हा मातीचा असू शकतो, हा मातीचा एक स्तर आहे तो गेला, त्याच्या आतमध्ये थोडा अजून एक दगडाचा, त्याच्या आतमध्ये अजून थोडा दगडाचा, हा दगडाचा आणि हा आतला, आणि हाही आता वाहून चालला आहे, आणि त्याच्या आतमधला अजून एक. म्हणजे हे बघा इथे स्पष्ट दिसतात, हे असे स्तर असतात आणि ते पाण्यामुळे वाहून जातात. म्हणजे मातीची झीज, दगडांची झीज असा हा प्रकार आपल्याला इथे स्पष्ट पाहता आला.
आणि वाट निसरडी आहे. आपण हे बघा, चांगल्या प्रतीचे हे शूज घातलेत. तर आपण ही ट्रेकिंगला वगैरे जाताना आपल्या पायांची आणि पूर्णतः आपली काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून कोणत्या प्रकारचा अपघात किंवा कोणत्या प्रकारची इजा आपल्याला होणार नाही. मंडळी, आमच्यातली काही मंडळी पुढे गेली आहेत, तर ते कुकारे घालून हे देत आहेत, आवाज देत आहेत की आम्ही पुढे आहोत. आणि हे बघा, चहूबाजूला झाडं आणि मधून पायवाट आणि त्यातनं आपण आता पुढे चाललो. एखाद्या भयानक कथेच्या ह्याच्यामध्ये जसे दृश्य दाखवतात त्याप्रमाणचं हे दृश्य दिसतंय. मंडळी, आपण आता अर्ध्या रस्त्यात आलोय आणि आता मध्ये हा पुन्हा अजून एक ओढा लागलाय आणि तो ओढा पार करून ओलांडून आपल्याला पलीकडे जायचं आहे आणि पुन्हा आपल्याला अजून एक 10-15 मिनिटं अजून चालायचं आहे. कदाचित माझा आवाज आपल्यापर्यंत येणार नाही कारण ओढ्याचा वेग आहे. आणि एक पुन्हा येणाऱ्या पर्यटकांसाठी सूचना, आम्ही अशी ठिकाणं दाखवतो पण तेव्हा स्थानिक जे ग्रामस्थ आहे त्यांच्या सहकार्याने दाखवतो. त्यामुळे आपण इथे येताना पावसाचा अंदाज, स्थानिक प्रशासनाच्या सूचना आणि ग्रामस्थांची मदत ही सगळी योजना असेल तरच आपण अशा ठिकाणी यावं. कारण आपण डायरेक्ट इथे येऊन एकतर रस्ता चुकू शकता, पाण्याचा वेग असेल तर या पाण्याचा त्यांना अपघातही होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित नियोजन करूनच आपण पर्यटकांच्या ठिकाणी म्हणजे पर्यटनाच्या ठिकाणी जेव्हा याल तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यासपूर्वकच यावं. फक्त एक हुलाहुल, फक्त आपल्याला निसर्ग सौंदर्य पाहायचं म्हणून येऊन आपला जीव धोक्यात टाकू नका. झाडाची सुकलेली फांदी आणि ती ओढ्याच्या पाण्यात आली आहे, म्हणजे वरती काय राहिली आहे. बघा किती छान दिसते ती. ओढ्याचा प्रवाह बऱ्यापैकी आहे, त्यामुळे आपण पाण्यात जास्त विरंगुळा नाही केला, कारण पाण्याची भीती म्हणा किंवा पोहता न येणं वगैरे यासारख्या गोष्टी असतात आणि नवीन ठिकाणाचा अंदाज या गोष्टीमुळे आपण पाण्यात जास्त वेळ उतरलो नाही. जे काही ते म्हणजे आपण रस्ता क्रॉस करतो, म्हणजे ओढ्यातला जो रस्ता आहे तो मार्गस्थ होण्यासाठी आपण पाण्यातनं गेलो तेवढंच. आणि त्याच्यामुळे आपण यावेळी ड्रोन आणलेला आणि ड्रोनचा वापर आज केलेला आहे. आणि जो हा ओढा आहे, हा धबधबा आहे, तो या व्हिडिओच्या निमित्ताने आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हे पुढचे फुटेज ड्रोनच्या साहाय्याने केलेले आपण नक्की पहा.
मंडळी, हे अळवीचं झाड आहे, अळवाचं, आणि सुरेश वर चढतोय आपल्याला रानमेवा देण्यासाठी. तो इथला स्थानिक ग्रामस्थांपैकीच एक आहे, त्यामुळे त्याला झाडावरती चढण्याची सवय आहे.
तुम्ही कधी ट्राय करू नका.
आपल्याला असं शक्य होणार नाही. किती सहज चढलं बघा. आणि पावसामुळे झाड नसतं बुळबुळीत झालंय.
तुम्हाला जर असे जंगलातले काय रानमेवे माहिती असेल तर चिक्कूसारखा दिसतो रे,
हे अळवाची ही फळं आहेत, हे बघा, ही कच्ची आहेत आणि हे आहे ते साधारण
चिक्कूसारखा दिसतो, पण हे अगोदर पडले, आपण ट्राय नको करू.
नाही दिसत हा हा, आरामशीर आरामशीर.
पिकलेलं आहे, फुटलं ते पडल्यामुळे. तर हा रानमेवा हे बहुतेक कोकणात बऱ्याच ठिकाणी मिळतात आणि अशी बाजारात वगैरे देखील विकायला असतात.
सावकाश उतार. इकडे बघा कुठे जायचं आहे ते,
मोपाडे साईडला भरपूर आहे.
अच्छा, मोपाड्याच्या साईडला भरपूर आहेत का?
तिथे प्रॉपर वाट तुम्हाला दिसणारच नाही.
तर हे बघा, इथे बघा, हे कसं शिवलिंगासारखं केलेला आकार आहे बघा. हे मध्ये शिवलिंगाचं हे पिंड आणि हे बाजूला त्याच्या बाजूचं जे असतं, तर हे बघा दगडाचं शिवलिंगाचं केल्यासारखं कोणीतरी वाटतंय. तर मंडळी, हे आहे अळवाचं फळ जे सुरेशने आपल्याला झाडावरनं काढून दिलं आणि साधारण हे चिकूसारखं दिसतं आतमधून. खायला गोड आंबट आहे आणि छान लागतं आहे. आतमध्ये बिया देखील आहेत, म्हणजे आपल्या कोकणातली जी रतांबे असतात त्या प्रजातीतलंच हे फळ असावं. चवीला साधारण आंबट आणि कोकमाच्या जशा बिया बऱ्याच असतात त्याप्रमाणे याच्यात देखील एक साधारण 3-4 बिया तरी आपल्याला मिळाल्या. तर तुमच्या त्या फळाला काय म्हणतात, त्याचं वेगळं काही नाव असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता हा रस्ता अजून चाललो आहे, अजून वाघबिळापर्यंत, म्हणजे जिथे आपण यायचं ठरवलं तिथपर्यंत अजून तरी येऊन पोचलेलो नाही आहोत. आणि वाटाड्याची गरज का आहे आणि का मी वाटाडा घेतला ते तुम्हाला इथला रस्ता आणि इथले खास कळगे व्हिडिओमध्ये पाहून नक्कीच कळेल. त्यामुळे जर परिवारासोबत जर तुम्ही येत असाल तर नक्कीच काळजी घ्या, स्थानिक वाटाड्याची मदत घ्या आणि तरच तुम्ही अशा ठिकाणी या, नाहीतर वाट चुकण्याची दाट शक्यता आहे. हो, हा वाघबीळचा धबधबा लहानसाच आहे, पण इकडे नैसर्गिकरित्या जे बीळ झालंय त्याला वाघबीळ असं नाव दिलंय. ही वाट बघा एवढीशी आहे आणि त्याच्यातनं आपल्याला सांभाळत जायचं आहे. तर एक काम करतो, शूट थोडा वेळ थांबवतो, पुढे जाऊन आपण पाहूया वाघबीळ. तर मंडळी, आपण वाघबिळाच्या अगदी जवळ आलोय. इकडे हे वाघबीळ दिसतंय, हा धबधबावरून वाहतोय. तर आपण जवळ जाऊया आणि वाघबीळ आतून पाहूया. तर आपण लाईट घेतलेली, कारण आधीचे काही व्हिडिओ पाहिलेले तर त्याच्यात काळोख बघितलेला. तर जास्त आतमध्ये तर आपण जाणार नाही आहोत, कारण पावसाचं पाणी आतमध्ये पडतंय. तर एका थोड्या ह्याच्यातनंच आपण हे टॉर्च मारून बघूया की आतमध्ये वाघबीळ कसं आहे. तर मंडळी, हे वाघबीळ आतमध्ये पाण्याचा प्रवाह बघा किती जोरात आहे. हे वरून पाणी येत आहे ह्या सफारीतनं आणि हे खाली परत, म्हणजे हा वरचा जो धबधबा आहे त्याचाच हे पाण्याचा वेग बघा. आपण वाघबिळाच्या थोडंसं आतमध्ये आहोत आणि हा पाण्याचा वेग. तर हे बघा, हे वरनं आलेले असे दगड अडकलेत मध्ये आणि वरून पाणी येतं.
मंडळी, तर आपण या वाघबिळाच्या खालीच आहोत. वरून धबधब्याचं पाणी येत आहे. या बाजूला एक छोटीशी बीळ आहे आणि ते लहान आहे, त्याच्यामध्ये आपण असं क्राउलिंग करून जाऊ शकतो असं एक आहे. आणि हे एक मोठं आहे ज्याच्यावरती आपण बऱ्यापैकी असं खाली वाकून जाऊ शकतो. मंडळी, पावसातले दिवस आहेत आणि हे डोंगर कपारीतनं वाहणारं पाणी, आपली पाण्याची बाटली रिकामी झाली आहे, तर आपण ते भरून घेतोय. हे निसर्गाचं नैसर्गिक पाणी पावसाच्या वरून झऱ्याने वाहून आलेलं. बाटली पण बघा कशी लगेच भरली. आपण हे सकाळी 9:30 वाजता आम्ही या ट्रेकला सुरुवात केली आणि आता वाजले आहेत साधारण 3:30. अजून एक 20-25 मिनिटाचं चालणं अजून बाकी आहे. म्हणजे एवढा वेळ सुरेश कोणत्याही प्रकारचा कंटाळा न करता आम्हाला मार्गदर्शन करत राहिला, आमच्यासोबत गप्पा मारल्या त्याने. आणि त्यांनी जसं व्हिडिओच्या सुरुवातीला आपण त्याला विचारलं तेव्हा सांगितलं की आम्ही 500 ते 600 रुपये घेतो. तर मला वाटतं ठीक आहे, ही रक्कम त्यांच्या या मेहनतीच्या योगदानाला कुठेतरी कमी आहे असं म्हणायला देखील हरकत नाही, कारण एवढा वेळ म्हणजे पूर्ण आता नाही म्हटलं तरी एक 5 ते 6 तास आपण त्याच्यासोबत घालवले आणि त्याने आपला बहुमूल्य वेळ आपल्याला दिला.
तर स्थानिक तरुणांसाठी अशी पर्यटन ठिकाणं रोजगाराचं साधन देखील ठरू शकतात. त्यामुळे आपण नक्कीच त्यांना अशा प्रकारे एक मदत करू शकतो. आणि आपल्या आसपास अशी अनेक ठिकाणं असतात, ती कुठेतरी या निमित्ताने आपल्याला पाहता येतात. निसर्गाशी आपण हितगुज साधतो आणि त्याच्यामुळेच अशा ठिकाणांना भेट देणं गरजेचं आहे. तर नक्की आपण या वाघबीळच्या या जंगलात नक्की एकदा भेट द्या. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आपल्या बदलापूर येथील वाघबीळ. आपण याआधी बदलापूरच्या मोहपाडा येथलाच आई वाघजाई देवी मंदिराचा देखील व्हिडिओ केलेला. अशा ठिकाणी आपण भेट दिल्यानंतर आपल्याला एक निसर्गाशी आपली एक नाळ जोडली जाते. एक छान वातावरणामध्ये आपण एक मजा करतो. पण अशा ठिकाणी येताना पर्यावरणाचं भान राखणं तितकंच गरजेचं आहे. जसं व्हिडिओच्या मध्ये आपण सांगितलं की इथे त्यांना आपले सेफ्टी शूज असतील किंवा पूर्ण कपडे असतील किंवा इथले जे स्थानिक जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथपर्यंत आलं पाहिजे, कारण रस्ता चुकल्यानंतर आपण भरकटू शकतो. बदलापूर शहरापासून हाकेच्या अंतरावर असणारं हे सावरोली गाव आणि तिथूनच सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे वाघबीळ खरंच खूप सुंदर ठिकाण आहे. आपण देखील आपल्या परिवारासोबत, मित्रमंडळीसोबत इथे भेट देऊ शकता. पण काळजी घ्या, अशा ठिकाणी येताना निसर्गाचे नियम असतात ते पाळा. इथे कचरा टाकू नका, वातावरणाचा अंदाज घ्या, स्थानिक ग्रामस्थांची मदत घ्या आणि अशा ठिकाणी भेट द्या. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर ViGaMi चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला येतील. तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.